कोरोना रुग्णसंख्येमध्ये आता कमालीची घट झाली असल्यामुळे पुन्हा सर्व सुरळीत सुरू करण्यासाठी सरकारकडून निर्बंध शिथिल केले जात आहे. मात्र यामध्ये मंदिरे आणि प्रार्थना स्थळे बंदच ठेवण्यात आली आहे. मंदिरे बंद असल्यामुळे मंदिराच्या बाहेरील पूजा साहित्य विक्रेत्यांवर अक्षरशः रडण्याची वेळ आली आहे. अशीच परिस्थिती कारंजा येथील प्रसिद्ध श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच गुरुमंदिर संस्थान बाहेरील पूजा साहित्य विक्रेत्यांवर आली आहे. गुरुमंदिरात महाराष्ट्रासह कर्नाटकातून मोठ्या संख्येने भक्त मंडळी दर्शनाकरिता येत असतात. दर्शनासोबतच येथील विक्रेत्यांकडून पूजा साहित्य खरेदी करतात आणि त्यावरच या पूजा साहित्य विक्रेत्यांचा चरितार्थ चालतो. मात्र गेल्या दीड वर्षापासून मंदिरच बंद आहे. त्यामुळे व्यवसाय पूर्णतः ठप्प झाला आहे. आता भुकेल्या पोटी जगण्याचा प्रश्नच त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. सरकारने दारूची दुकाने उघडण्याला परवानगी देऊन दारुड्यांवर उपकार केले. मात्र मायबाप सरकारने आता मंदिराची दारे भक्तांसाठी उघडून उपकार करण्याची मागणी येथील पूजा साहित्य विक्रेते, कॅन्टीन, उपहारगृहे चालविणाऱ्यांकडून केली जात आहे.
तुमचा धंदा कसा सुरू होता आणि कोरोनामुळे मंदिर बंद असल्यामुळे तुमच्या धंद्यावर काय परिणाम झाला?
करोनामुळे म्हणजे करोनामुळे आमचे पूर्ण धंदेच निघून गेलेले आहेत. आधी आमचं मंदिर चालू होतं तर मंदिरात काही ना काही बाहेरचे लोक येत होते. आता मंदिर बंद असल्यामुळे आमच्याकडे काहीच नाही गिऱ्हाईक. आणि आम्ही जे बसलो दिवसभराचे आम्हाला पन्नास रुपये येत नाही. तर फेकून शेतात लावलेले फुलं खराब होऊ लागले आणि पुन्हा प्रसाद वगैरे काहीच आणायचं काम नाही राहिलेलं आहे.
पुढं.
काय आम्हाला भीक मागायची पाहिजे.
अक्षय लोटेसह अजिंक्य जवळेकर, Vidarbha News, KARANJA LAD.